मंडळी, धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. madha loksabha मतदारसंघात भाजपकडून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्यानंतर मोहिते पाटील नाराज होते. त्याच नाराजीतून आता त्यांनी Sharad Pawar गटात प्रवेश केला असून त्यांना माढ्याची उमेदवारी देण्यात येणार आणि 16 तारखेला ते उमेदवारी अर्ज भरणार असं बोललं जातंय. आता एकदाच्या मोहिते पाटील यांच्या भूमिकेबद्दलच्या चर्चांना माढ्यात ब्रेक मिळेल. पण मंडळी, हे सगळं घडून येत असताना माढ्यात आणखी एक घटना घडली आणि ती म्हणजे तब्बल 15 वर्षांनी Sharad Pawar, Sushilkumar Shinde आणि विजयसिंह मोहिते पाटील एकत्र आले. या तिन्ही दिग्गज नेत्यांची भेट आता फक्त माढा, सोलापूर किंवा बारामती लोकसभा मतदारसंघापुरती मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रभर त्यातून एक मोठा संदेश जाणार आहे, अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्यात. आज अकलूज येथील मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी Sharad Pawar, Sushilkumar Shinde हे भोजनासाठी पोहोचले होते. त्यानंतर शेकापचे जयंत पाटील, छत्रपती संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड, बाबासाहेब देशमुख, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे, माढा येथील काँग्रेसचे माजी आमदार धनाजी साठे, करमाळ्याचे माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप हे नेते देखील उपस्थित राहिले होते. इतकंच नाही तर करमाळा येथील महायुतीचे माजी आमदार नारायण पाटील हे सुद्धा मोहिते पाटील यांच्या घरी पोहोचल्यानं महायुतीच्या गोटात खळबळ माजले. स्वतः Sharad Pawar म्हणाले सुद्धा, मोहिते पाटलांच्या एंट्रीनं आता राज्यभरात एक चांगला मेसेज जाईल. मंडळी, धैर्यशील मोहिते पाटलांनी तुतारी हाती घेतली यापेक्षा आता पवार प्लस मोहिते प्लस शिंदे हे समीकरण जुळून आले याचीच जास्त धास्ती विरोधकांनी घेतल्याचं कळतंय. त्याला कारणंही तशीच आहेत. सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, 2004 सालीही पवारांनी सोलापुरात पवार प्लस शिंदे प्लस मोहिते पाटील हा प्रयोग राबवला होता. आता पुन्हा एकदा माढा मतदारसंघ हातात घेण्यासाठी Sharad Pawar, विजयसिंह मोहिते पाटील आणि Sushilkumar Shinde हे तीन ज्येष्ठ नेते आज शिवरत्नावर एकत्र आल्यानं माढा आणि सोलापूर मतदारसंघात हालचालींना वेग आलाय. मराठा प्लस वंचित मतांची मोड बांधण्यासाठी हे नेते पुन्हा एकदा एकत्र आल्याचं बोललं जातंय. आता सुरुवातीला आपण मोहिते पाटील कुटुंबाचा सोलापूर आणि माढ्यावर कसा प्रभाव राहिलाय ते थोडक्यात जाणून घेऊ. अकलूजचे मोहिते पाटील हे कायमच माढा आणि सोलापूरमध्ये डिसाइडिंग फॅक्टर राहिलेले आहेत. 2009 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत स्वतः Sharad Pawar यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व हातात घेत निवडणूक लढवत भरघोस मतांनी विजय मिळवला होता. त्यांच्या विरोधात उभ्या असलेल्या सुभाष देशमुख आणि महादेव जानकर यांना मोठा पराभव स्वीकारावा लागला होता. अर्थातच त्या विजयात तेव्हा मोठं मताधिक्य मोहिते पाटील यांनी दिलं होतं. शिवाय शरद पवारांना मानणारा मोठा वर्गही माढ्यात आहे. पुढे 2014 साली परिस्थिती बदलली. विरोधकांचा सूर माढ्याच्या बाबतीत एकवटला. काही करून माढा जिंकायचं हे पक्क करत माढा आणि पवारांना पाडा हा सूर विरोधकांनी लावला. तशा परिस्थितीमध्ये विजयसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादीकडून स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि तत्कालीन मोदी लाटेत त्यांनी समाजवादी कामगार पक्षाच्या सदाभाऊ खोत यांचा पराभव करत माढ्याचा गड कायम राखला. मात्र 2019 साली झालेल्या राजकीय उलथापालथीत मोहिते पाटलांनी भाजपाची वाट धरली.
त्याची वेगळी कारणे सांगितली जातात. दरम्यान त्याचवेळी भाजपकडून तिकीट मिळेल असं वाटत असताना अचानकपणे फलटणच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा काँग्रेसमधून भाजप प्रवेश झाला आणि भाजपानं त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं. अर्थातच पक्षाचं काम करणं, नवीन पक्षात आपली ताकद दाखवणं पर्यायाचं असल्यानं त्यासाली मोहिते पाटलांनी मोठं मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पारड्यात टाकलं. परिणामी राष्ट्रवादीच्या संजय शिंदे यांचा पराभव झाला आणि तो पराभव मोहिते पाटलांचा प्रभाव असलेल्या माळशिरसकरांनी घडवून आणला होता असं म्हटलं जातं. बरं, फक्त माढाच नाही तर मोहिते पाटील कुटुंबाची पकड सोलापूर जिल्ह्यावर असल्याचंही सगळ्यांना ज्ञात आहे. शंकरराव मोहिते पाटील यांचं अकलूज, माळशिरस, सोलापूर भागातलं सहकार क्षेत्रातलं काम आणि त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील यांनी जपलेला वारसा यामुळे मोहिते पाटील कायम लोकांच्या चर्चेत राहिले. 1999 साली शरद पवारांच्या राष्ट्रवादी स्थापनेवेळी पुढच्या फळीतील नेते म्हणून विजयसिंह मोहिते पाटील होते. पुढे राज्याचे उपमुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम विभाग, पर्यटन, ग्रामीण विकास अशी खाती त्यांनी सांभाळली. 2009 पासून 2019 पर्यंत लोकसभेच्या तिन्ही टर्मला माढ्यात आपण किंगमेकर आहोत हे दाखवूनही यंदा भाजपानं मोहिते पाटलांना विचारात न घेता पहिल्या यादीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी घोषित केली. विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक असताना ही खेळी केल्यानं मोहिते पाटलांनी पुन्हा एकदा शरद पवारांच्या हाकेला ओ दिली आणि पवारांनीही प्रस्थापित मराठा नेता गळाला लावून माढ्यात महायुतीविरुद्ध मोठा मास्टरस्ट्रोक मारलाय असं म्हटलं जातंय. याचे परिणाम फक्त माढ्यापुरते मर्यादित न राहता त्याचे पडसाद आता संपूर्ण राज्यभर उमटतील असं बोललं जातंय. दुसऱ्या बाजूला Sushilkumar Shinde यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास पुण्याच्या लॉ कॉलेजपासून Sharad Pawar आणि त्यांची मैत्री होती. पुढे पवारांच्या सांगण्यावरूनच ते आपली पोलिसाची नोकरी सोडून राजकारणात आल्याचं सांगितलं जातं. यशवंतराव चव्हाण यांच्या मुशीत दोघांनी त्यांचं राजकारण सुरू केलं, पण Sharad Pawar यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादीची स्थापना केल्यानंतर दोघांमध्ये काही काळ वितुष्ट आलं होतं. जरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची कायमच आघाडी राहिली असली तरी शिंदे आणि पवारांतले मनभेद चर्चेत राहिले होते. पुढं 2014 सालच्या निवडणुकीत मात्र शिंदे, पवार आणि मोहिते पाटील एकत्र स्टेजवर दिसले. आता पुन्हा एकदा ही तिकडे एकत्र आल्यानं सोलापूर, माढा आणि बारामतीमधील राजकीय गणितं बदलतील असं बोललं जातंय. Sushilkumar Shinde यांनी सोलापुरात यंदा प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्यासाठी कंबर कसले. सोलापूर हा तसा शेड्यूल कास्टसाठी राखीव असलेला लोकसभा मतदारसंघ. तिथं वंचित दलित मतदारांची संख्या लक्षणीय आहे, पण त्या जोडीला मराठा मतांची मोड बांधायची असेल तर मोहिते पाटील यांची साथ किती गरजेची आहे हे Sushilkumar Shinde यांच्यासारखे मुरब्बी राजकारणी चांगलंच जाणतात. सेम वे दुसऱ्या बाजूला धैर्यशील मोहिते पाटलांना madha loksabha जिंकण्यासाठी जी वंचित, दलित, धनगर, ओबीसी मतांची गरज लागणार आहे त्यासाठी शिंदे प्रभावी नेते ठरू शकतात याची जाणीव मोहिते पाटलांना आहे. दरम्यान दोन्ही मतदारसंघातील धनगर आणि ओबीसी मतांवर प्रभाव ठेवून असणारे उत्तमराव जानकर यांचं सुद्धा मोहिते पाटलांनी मन वळवल्याच्या चर्चा आहेत. स्वतः उत्तमराव जानकरांनी मीडियाला असं सांगितलंय की जर मोहिते पाटील उभे राहिले तर त्यांना आम्ही 2 लाखांचं लीड मिळवून देऊ. दरम्यान आता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे कट्टर विरोधक फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर हे सुद्धा या ताफ्यात सामील होतील, मोहिते पाटील यांची मनधरणी करतील असं बोललं जाते. कारण नुकतंच रामराजे यांचे बंधू रघुनाथ राजे निंबाळकर यांनी बंडाचा पवित्रा घेतलाय.
ते म्हणाले की आम्ही माढ्यात युती धर्म पाळणार नाही. जर त्यांनीही Sharad Pawar आंची साथ दिली तर महायुती निवडणुकीआधीच डबघाईला येईल असं जाणकार सांगतायत. दरम्यान आजच्या बैठकीत माढा, सोलापूरच नाही तर बारामती लोकसभा मतदारसंघाची रणनीती ठरवण्यात आल्याची चर्चा आहे. तिन्ही लोकसभा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या एकमेकांच्या जवळ असून मतदारसंघातलं मराठा, वंचित, दलित, ओबीसी आणि धनगर हे समीकरण साधण्यासाठीच पवारांनी हा समन्वय घडवून आणल्याचं कळतंय आणि हाच संदेश पवारांना या निमित्तानं राज्यभर घेऊन जाता येणार आहे. मोहिते पाटील गटाची सोलापूर माढा मतदारसंघात तर ताकद आहेच, शिवाय बारामतीमध्येही मोहिते पाटील यांचे नातेवाईक आहेत. त्यामुळे मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादीत होणारा प्रवेश या तीन मतदारसंघात नक्कीच परिणाम करणारा ठरणार आहे. तर सोलापूरच्या माळशिरसमध्ये राम सातपुते यांनी उभं केलेलं भाजपचं नेटवर्क मोडून काढण्यासाठी मोहिते पाटील मोठी भूमिका पार पाडू शकतात याची खात्री शिंदेंना आहे. दरम्यान या निवडणुकीत मोहिते पाटील आपली पूर्ण ताकद पणाला लावतील. अर्थात पुढचा उमेदवार तगडा आणि सत्ताधारी पक्षाचा असल्यानं निवडणूक तेवढीच अवघडही असेल. निकाल काय लागतो ती येणारी वेळच ठरवेल. पण यंदा पवार, शिंदे आणि मोहिते पाटील हे तिन्ही धुरंधर निवडणुकीत विरोधकांच्या काळजात धडकी भरवण्यात नक्की यशस्वी होतील. स्वतः जयसिंह मोहिते पाटलांनी असं वक्तव्य केलं की सोलापूर, माढा, उस्मानाबाद, बारामती आणि शिरूर या 5 ते 6 जिल्ह्यात आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रावर या तिन्ही नेत्यांचा मोठा प्रभाव पडेल. मी काय एवढा मोठा कार्यकर्ता नाही, परंतु एक जनमानस पाहिल्यानंतर मला असं वाटतंय महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला म्हणजे Sharad Pawar असतील किंवा काँग्रेस, शिवसेना असेल या तिन्ही पक्षांना भाजपपेक्षा जास्त जागा येतील. ग्रामीण भागामध्ये महाविकास आघाडीला चांगलं मतदान होईल, त्यांचे उमेदवारही निवडून येतील. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या तिन्ही दिग्गज नेत्यांच्या डिनर डिप्लोमसीचा येणाऱ्या काळात माढा, सोलापूर, बारामतीसह राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.